नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाले संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 1494 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना, आवक आलेली 853 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1510 रुपये आणि सर्वात दर भेटले 760 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली 157 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2314 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 76 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 5383 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2250 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई, जात आहे लोकल, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी, जात आहे लोकल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 1437 रुपये, कमाल दर भेटले 1937 रुपये आणि सर्वात दर भेटले 1687 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव विंचूर, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 9083 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1540 रुपये आणि सर्वात दर भेटले 1330 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मालेगाव मुंगसे, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 11,000 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1470 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली आहे 4599 क्विंटलची, जात आहे उन्हाळी, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कळवण, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 18,150 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1851 रुपये आणि सर्वात दर भेटले 1001 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.